भूतांविषयीच्या ज्या संकल्पना जनमानसात रुजलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती अनेकदा पाहिली आहे. अनेक भूतांचे प्रकार जे लोकांना वाटतात त्याबद्दलची ही माहिती पाहिली आहे. आणि ही माहिती पाहताना एक गोष्ट, भूत म्हणजे होऊन गेलेले आपले पूर्वज, भूत म्हणजे प्राणी मात्र म्हणजे आपण सुद्धा, असे दोन्ही अर्थ. आणि भूतकाळ शब्द आपण वापरतोच पास्ट टेन्स या अर्थाने. आज आपण भूतांचा वेताळ, हा भूतांचा राजा वेताळ याच्याबद्दल माहिती पाहतो आहोत. तर भूतांचे खूप प्रकार कोकणामध्ये प्रामुख्याने मानले जातात, इतर ठिकाणी ती संख्या कमी आहे. आणि भूतांच्या बहुतेक प्रकारांची पूजा ही कोकणात केली जाते. म्हणजे ज्यांना भूत मानलं जातं त्या लोकांना दैवत म्हणूनही मानलं जातं. त्यांच्या स्वतंत्र मूर्ती सुद्धा बरेच बऱ्याच ठिकाणी आहे. जसं देवचार नावाचं एक भूत आहे, पण कोकणामध्ये ते पूजनीय आहे. किंवा राखणदार नावाचं एक भूत गोव्यात मानलं जातं, त्याला सुद्धा त्या ठिकाणी पूजनीय मानलं जातं. वेताळ हा दुय्यम दैवत म्हणूनही आहे आणि स्वतंत्रपणे त्याचं मंदिर सुद्धा आपल्याला कोकणात आणि काही ठिकाणी गोव्यात सुद्धा आढळतं. तर हा जो वेताळ आहे त्याच्या ताब्यात भूतं राहतात अशी एक संकल्पना आहे. म्हणजे आपल्याला भूतांना आवरायचं असेल तर वेताळाची पूजा केली पाहिजे, त्याची उपासना केली पाहिजे, अशा प्रकारची एक समजूत कोकणात आणि गोव्यात सुद्धा आहे. तर तो जो वेताळ आहे तो कोण आहे, तर तो शिवाच्या गणांपैकी एक आहे. म्हणजे शिवाचे जे सह सहचर आहे, सहकारी आहे, त्यांना भूत म्हटलं जातं आणि भूतगण हा शब्द वापरला जातो. म्हणजे शिवपार्वतीच्या विवाहाची जी कथा पुराणामध्ये दाखवली जाते, चित्रपटामध्ये किंवा टीव्ही सिरियलमध्ये सुद्धा अशा तऱ्हेची जी कथा येते, तर त्या कथेमध्ये शंकर हा नवरदेव म्हणून आलेला जेव्हा पहिल्यांदा पाहिला पार्वतीच्या आईनी, तर त्याच्यासोबत भूत पिशाच्च आणि त्यांचा समुदाय पाहिला, त्याला गण म्हटलंय, भूतगण, त्यांना पण ती बेशुद्ध पडली, अशा प्रकारची कथा आहे. उल्लेख आढळतो. तर हा पूजनीय असलेला कोकणातला जो वेताळ आहे त्याला क्षेत्रपाळ सुद्धा म्हटलं आहे. राखणदार हा जो शब्द आहे त्याचा अर्थ क्षेत्रपाळ असाच होतो. देवचार या शब्दाचा थोडासा वेगळा अर्थ होतो की तो अशा तऱ्हेचा एक दैवत आहे असं कोकणी लोकांना माहित आहे, जे आपलं रक्षण करतं.